नमस्कार, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण तुम्ही विचारलेल्या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे सविस्तर जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. चला तर वेळ न गमावता आज बघूया तुम्ही विचारलेल्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे जोशी यांचा आजचा पहिला प्रश्न आहे. ते विचारतात, आम्हाला दोन हजार पाचशे मिळेल काय? आम्ही श्रावणबाळ योजनेत आहोत. होय, निश्चितच तुम्हाला दोन हजार पाचशे रुपये मिळेल जरी तुम्ही श्रावणबाळ योजनेमध्ये समावेश असला तरी. आता त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर तुमच्याकडे U D I D card असणं गरजेचं आहे, दिव्यांग प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो आहे तर तो वाढीव अनुदानाचा लाभ मिळणार आहे आणि हे सर्व ऑनलाईन असणं गरजेचं आहे. ऑनलाईन असल्यानंतर तुम्हाला ते तहसीलमध्ये जमा करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला जो आहे तर तो लाभ मिळणार आहे. तर बघा, तुम्ही जरी श्रावणबाळ योजनेत असला जोशीजी तरी तुम्हाला लाभ मिळेल, त्यामुळे काहीही चिंता करू नका. पूर्णपणे श्रावणबाळ योजनेला लाभ मिळेल का तर नाही, जर तुम्ही दिव्यांग कॅटेगरीत असाल तर निश्चितच तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर जोशीजी, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. पुढील प्रश्न भीमराव काटे यांनी आपल्याला विचारलेले आहे, सर ऑक्टोबरचे अजूनपर्यंत दोन हजार पाचशे रुपये आलेले नाही, कधीपर्यंत येणार? तर भीमरावजी, अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे. तुम्हाला अद्यापही ऑक्टोबरचं अनुदान मिळालेलं नाही. आता तुम्हाला काय करावं लागेल तर बघा, ऑक्टोबरचे अनुदान मिळण्यासाठी तुम्हाला जे आहे तर ते तुमच्या तहसील कार्यालयामध्ये एकदा जावं लागेल. एक्झॅक्टली तुमचा प्रॉब्लेम काय आहे, तुम्हाला जर सप्टेंबरचं अनुदान आलेलं असेल तर ऑक्टोबरच्या अनुदानाची तारीख तर जवळजवळ निघून गेलेली आहे. सर्व तालुक्यांची देखील आपण माहिती आधी सांगितलेली होती. तर या तारखेच्या आतमध्ये तुम्हाला अनुदान यायला पाहिजे होते, परंतु काहीतरी इश्यू असावा, तुमचे डिटेल्स कुठेतरी मॅच होत नाहीये, वेबसाईटवरचे तुमचे जे डिटेल्स आहेत तर ते लॉग इन होत नसल्या कारणामुळे तुम्हाला अनुदान येत नसावे. जर याआधी पैसे आले आणि फक्त याच महिन्याचे आले नाही तर ते अनुदान येऊन जाईल, परंतु एकदा चौकशी करा एक्झॅक्टली प्रॉब्लेम कुठे आहे. जर तुम्ही बँक अकाउंट चेक केलं असेल, डीबीटी लिंक केलेलं असेल किंवा डीबीटी चेंज केलेलं असेल तर तुम्हाला अनुदान येण्यापासून रोखल्या जाईल. परंतु जर तुम्ही कुठलीही प्रक्रिया केली नसेल तर तुम्हाला पैसे येणं गरजेचं आहे. आता ते का आले नाही एकदा तालुक्याच्या ठिकाणी जाऊन चेक करा आणि जर तुम्ही काही चेंज केलेलं असेल, काही बदल केलेला असेल तर तो नक्की कमेंटमध्ये कळवा. पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर निश्चित मिळेल. आता पुढील प्रश्न बघूया. अहमदनगरवरून पुढील प्रश्न आहे, मी कागदपत्रे सादर केली आहे तरी मला पैसे आलेले नाही, मी शंभर टक्के अपंग आहे, तर बघा, तुम्ही सर्व कागदपत्रे समा सादर करून देखील तुम्हाला अनुदान आलेलं नाही. तुम्ही लिहिलेलं नाही की तुम्हाला ऑक्टोबरचं अनुदान आलेलं नाही की उरलेले हजार रुपये आलेले नाही. जर उरलेले हजार रुपये याची जर तुम्ही गोष्ट करत असाल, म्हणजे याविषयी जर बोलत असाल तर ते तुम्हाला कधी येईल याची माहिती आम्ही सर्वात आधी तुम्हाला देऊ. त्याविषयीची अपडेट लवकरच आपण प्रसारित करणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला ती अपडेट जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारी जी अपडेट आहे तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. त्यामुळे आम्ही लवकरच अपडेट ती देणार आहोत, चिंता करू नका. पुढील प्रश्न धरमराजा असं त्यांच्या प्रोफाईलचं नाव दिसतंय. धरमराजा ते विचारतात, सर मी आज तहसीलमध्ये कागदपत्रे जमा केलेली आहेत, मला उर्वरित अनुदान एक हजार येतील का? होय, निश्चित तुम्हाला अनुदान येईल. आता मी याआधी सांगितल्याप्रमाणे ते कधी येईल त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा बऱ्याच लोकांची डॉक्युमेंट जमा होईल, जेवढी लोकं गरजेची आहे सरकारला किंवा जेवढ्या लोकांचे बाकी आहे तेवढ्या लोकांची डॉक्युमेंट जमा होतील तेव्हा लवकरच तुम्हाला अनुदान येईल. तर त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माहिती सर्वात आधी पोहोचेल. ठीक आहे. पुढील प्रश्न छाया जाधव यांचा आहे, श्रीरामपूर अहमदनगर येथून आहे. ते विचारतात, सर मी पन्नास टक्के अपंग असून मला पंधराशे रुपयेच आलेले आहे. होय, बरोबर आहे. तुम्ही पन्नास टक्के अपंग असाल तरी देखील तुम्हाला पन्नास पाच सॉरी पंधराशेच रुपये आलेले आहे. तर त्याच्या मागचे कारणही आहे, तुमचं जे आहे दिव्यांगत्व हे तुमच्याकडे प्रमाणपत्र आहे, परंतु महाराष्ट्र शासनाच्या पोर्टलला ते डिटेल्स अपडेट झालेले नाही. तुम्ही जेव्हा फॉर्म फिल करता तहसीलमधून तेव्हा तिथे ऑप्शन असतो संबंधित लाभार्थी हा दिव्यांग आहे का, होय किंवा नाही असा ऑप्शन असतो. तर तिथे होय केल्यास संबंधित लाभार्थ्याचे यू डी आय डी क्रमांक एंटर करा, तिथे ऑप्शन असतो. त्यानंतर तुम्हाला हो केल्यानंतर तुम्हाला नाही, तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे हे काम आहे. त्यानंतर तुमचा U D I D number द्यावा लागतो आणि तुमचं जे डिसेबिलिटीचे जे कॅटेगरी आहे तर ती तुमच्या योजनेला लिंक होते आणि त्यानंतर तुम्हाला अनुदान मिळते. आता तुम्हाला ते लिंक नसल्यामुळे, काय लिंक नसल्यामुळे, तर तुमची जी यू डी आय डी आहे, डिसेबिलिटी आहे, ती डी बी टीला लिंक नाही आहे आणि त्यामुळे तुम्हाला अनुदान आलेलं नाही. तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे छायाजी, तर ते तुम्हाला मिळालं असेल. तुम्ही तुमच्या श्रीरामपूर तालुक्यामध्ये जा आणि तिथे परिपत्रक दाखवा, जे आपल्या ग्रुपवरती आहे परिपत्रक, तर ते परिपत्रक दाखवा आणि त्यांना सांगा की माझी डी बी टी जी आहे तर ती लिंक आहे, परंतु माझं U D I D card तुम्ही लिंक केलेलं नाही, तर ते लिंक करून घ्या, जेणेकरून मला वाढीव अनुदान येईल. ठीक आहे. पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रवीण माने असं त्यांचं नाव आहे. ते म्हणतात, सर माझी दिव्यांग म्हणून नोंद असून सुद्धा मला पंधराशेच मिळालेले आहे. प्रवीणजी, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर उर्वरित अनुदान तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा केले जाईल. जर तुमचे सर्व डॉक्युमेंट्स ओके आहे तर काहीही चिंता करण्याचं कारण नाही, लवकरच तुमच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा केलं जाणार आहे. त्यामुळे काहीही चिंता करू नका, तुम्हाला पैसे येऊन जातील. ठीक आहे.
पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. तो प्रश्न करण्याआधी, तो प्रश्न पाहण्याआधी तुम्हाला मी एक रिक्वेस्ट करतो, जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते नक्की विचारा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती मिळत राहील. पुढील प्रश्न स्मिता यांचा प्रश्न आहे. स्मिता पाढेकर असं त्यांचं काहीतरी नाव आहे. ते विचारतात, सर मला पंचवीसशे रुपये का आले नाही? मी बँकेत गेले होते, माझे सर्व डॉक्युमेंट्स ओके आहे असं बँकेने सांगितलं. होय, बरोबर आहे. जरी तुमचे बँकेमध्ये डॉक्युमेंट्स ओके आहे तरी पण तुम्हाला पैसे येणार नाही. त्याचं कारण आपण सांगतो तुम्हाला. म्हणजे तुम्ही प्रश्न विचारलाय की मी बँकेत गेले, त्यांनी सांगितलं तुमचं सगळं ओके आहे, तरी देखील मला अडीच हजार रुपये का आले नाही? त्याचं कारण हे आहे, बँकेतले डिटेल्स आणि तहसील कार्यालयातले डिटेल्स हे वेगवेगळे आहे. त्यामुळे तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन जे आहे तर ते तुमचे डिटेल्स अपडेट करणं गरजेचं आहे. तुमचं U D I D card update करणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे U D I D card असेल तर ते तिथे द्या. त्याला सुरुवातीला ई के वाय सी कंप्लीट करा, यू डी I डीला आधार लिंक करा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचं U D I D card submit करायचे. त्यांना सांगायचे मी अपंग आहे आणि मला या कॅटेगरीतून लाभ हवा आहे, कारण या कॅटेगरीला म्हणजेच दिव्यांग कॅटेगरीला अनुदान वाढीव मिळत आहे आणि त्यामधून मला लाभ घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचे डिटेल्स लिंक झाल्यानंतर तुम्हाला वाढीव अनुदान निश्चित मिळेल. तर तुम्ही बँकेत जाऊन काहीही फायदा होणार नाही. बँकेमधले जरी डिटेल्स ओके असले तरी देखील पॉसिबल नाही, तुम्हाला तहसील कार्यालयामधले डिटेल्स ओके असणं गरजेचं आहे. तर बघा, आशा करतो तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला स्मिताजी मिळालेलं असेल. तर तुम्ही एकदा तहसीलमध्ये जा, बँकेत जाऊन काहीही फायदा होणार नाही. धन्वंती यांचा पुढील प्रश्न आहे, ते मी विचारतात, सर नाशिक जिल्हा कधी येणार? तर नाशिकमध्ये अनुदान ऑलरेडी वाटप केले आहे, तुमचे काहीतरी इश्यू असल्यामुळे तुम्हाला अनुदान आलेले नाही. आता कधीपासून अनुदान आलेले नाही ते एकदा कमेंट करा किंवा आमच्या टीमशी WhatsApp ग्रुपला जॉईन करून ॲडमिनला कॉन्टॅक्ट करा, जे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. ठीक आहे. पुढील प्रश्न रुपाली कदम यांचा आहे. ते म्हणतात, तुकाराम मुंडे साहेब यांनी लवकरात लवकर सांगावे उर्वरित अनुदान संजय गांधीचे कधी मिळेल? बरोबर प्रश्न आहे. आणि हे जे तुम्हाला अनुदान वाढ मिळाली आहे, हे एवढ्या लवकर मिळाली आहे ते देखील तुकाराम मुंडे साहेबांमुळे शक्य झालेलं आहे, बच्चू भाऊ कडू यांच्यामुळे शक्य झालेलं आहे. असे काम करणारी जी व्यक्ती आहे ती जर आपल्यासोबत असेल, म्हणजेच दिव्यांगांसोबत असेल, तर निश्चितच तुमचे जे सर्व काम आहे ते लवकरात लवकर होतील आणि तुकारामजी मुंडे हे निश्चितच आपल्यासाठी काम करेल आणि लवकरच तुम्हाला अनुदान मिळेल. तुम्ही बघू शकता ते आल्यापासून बरेच जी आर निघालेले आहे, बरेच परिपत्रक निघालेले आहे, बऱ्याच ठिकाणी चौकशी चालू आहे, बऱ्याच वेगवेगळ्या मुद्द्यांवरती जे आहे तर ते काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर संजय गांधी निराधार योजना यावरती थकीत अनुदान तसेच उर्वरित अनुदानावरती देखील नक्कीच तुकारामजी मुंडे लवकर काही ना काही निर्णय घेणार व आपल्याला लवकरात लवकर पैसे मिळणार. त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही, लवकरच तुम्हाला त्यांनी केलेल्या कामाचा आढावा घ्यायला मिळेल, म्हणजे त्यांचं काम जे आहे तर ते तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे.
तर बघा, आजचे हे काही मुख्य प्रश्न होते, आणखी बरेच प्रश्न बाकी आहे, परंतु वेळेच्या अभावामुळे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणं सध्या शक्य होत नाहीये. परंतु तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता, ॲडमिनला मेसेज करा, ते तुम्हाला नक्की रिप्लाय देतील. तसेच तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते ग्रुपच्या ग्रुपमध्ये विचारू शकता, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये विचारू शकता, जेणेकरून आम्हाला तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते देता येईल. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.